नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे VRM_Studio. आणि आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे Wadwani railway station येथे. तर दिवाळीच्या सुट्ट्या होत्या आणि या सुट्ट्यामध्येच म्हटलं की चला आता आपलं वडवणीमध्ये झालेलं railway स्टेशन बघून येऊया की कशा पद्धतीचं railway स्टेशन आहे. आणि मी असं ऐकलं होतं की बीडचं जे railway स्टेशन आहे त्याच्यापेक्षा अधिक सुंदर असं railway स्टेशन आमच्या वडवणीचं स्टेशन आहे, म्हणून ते पाहण्यासाठी मी या ठिकाणी आज आलेलो होतो. आणि इथं आल्यानंतर पाहिल्यानंतर, प्रत्यक्ष पाहिल्यानंतर लक्षात आलं की खरोखरच वडवणीचं railway स्टेशन हे अतिशय सुंदर असं आहे. म्हणजे हे railway स्टेशन पाहिल्यानंतर मला लोणावळा खंडाळा इथलं जसं railway स्टेशन आहे त्याचीच काही काळ आठवण आली. अतिशय सुंदर असं आणि मोठं railway स्टेशन आहे. समोरच्या बाजूला आल्यानंतर आपलं स्वागत होतं. तिथेच आहे तिकीट काउंटर. तिकीट काउंटरमधनं पुढं आल्यानंतर हे आहेत railway लाईन्स, म्हणजे दोन लाईन्स आहेत. एकीकडनं गाडी येणार आहे, दुसरीकडनं गाडी जाणार आहे. आणि त्याच्याच पुढच्या बाजूला मालगाडी थांबण्याची देखील व्यवस्था आहे व इतर ज्या जंक्शन असतं त्या पद्धतीच्या गाड्या थांबण्यासाठीही रुळांची व्यवस्था आहे. म्हणजे एकूण 5 असे रूळ आहेत. आणि आम्ही गेलो त्यावेळेसही काही सामान आलं होतं, म्हणजे इंजिनिअरिंगचं जे मटेरियल होतं ते सामान या ठिकाणी एका बोगीमध्ये आलं होतं. आणि खूप छान वाटलं की आता जवळपास सर्व कामे या ठिकाणी संपूर्ण होत आलेलं आहे. आणि आनंद वाटला की स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी पाहिलेलं जे स्वप्न होतं की अहिल्यानगर, बीड आणि परळीचा जो मार्ग आहे तो पूर्ण होत आलेला आहे. आणि तसं पाहिलं तर आमचा जो तालुका आहे वडवणी तालुका, तो वडवणी तालुका निर्मिती करण्याचंही सगळं जे श्रेय आहे ते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांना आहे. आपण पाहू शकता railway च्या ज्या दुसऱ्या बाजूला आहे त्या ठिकाणी पर्वत आहेत आणि जो की आमच्या वडवणी तालुक्यातला कान्होबाची टेकडी किंवा चौफळदारा नावाचा जो भाग आहे या ठिकाणचा तो डोंगर आहे ज्याला की ओमकार पर्वत असं म्हणतात आणि ज्याचा आकार देखील ओम जो आकार आहे त्या पद्धतीचा आकार आहे. म्हणजे भविष्यामध्ये या ठिकाणी उद्योगधंद्याबरोबरच पर्यटनाची देखील संधी आमच्या वडवणी तालुक्याला चालून आलेली आहे असं मला वाटतं. कारण बघा आपण वरच्या बाजूला आलो आहोत, म्हणजे दुसऱ्या पटरीकडे जाण्यासाठी किंवा दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी जो मार्ग आहे त्या मार्गावर आम्ही आलेलो आहोत. त्या ठिकाणी रंगरंगोटीचं काम सुरू होतं आणि वरून पाहिलं असता बघा किती अतिशय सुंदर असा सारा परिसर आहे आणि वडवणीचा हिरवागार असा परिसर. भविष्यात निश्चितच वडवणीकरांना संधी आहे की उद्योगधंद्याबरोबरच पर्यटनाच्या क्षेत्रातही वडवणी शहर निश्चितच प्रगती करेल. आणि वरून घेतलेलं बघा हे स्टेशन, अशा पद्धतीचं स्टेशन आहे, अतिशय सुंदर असं स्टेशन आहे. आणि खूप आनंद वाटला मित्रांनो की आमच्या वडवणीचं जे railway स्टेशन आहे ते पूर्णत्वास येत आहे. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you. Bye bye.